कोणत्याही अफवांना बळी पडू नका, ब्राह्मण समाज ठामपणे भाजपच्या सोबत – अविनाश देशपांडे. प्रभाग क्रमांक दहा मध्ये भाजप विरोधी अपप्रचाराचा पर्दाफाश, ब्राह्मण समाज भाजपच्या चारही उमेदवारांच्या सोबत – सिद्धिविनायक मुळे. जालना महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील प्रभाग क्रमांक दहा मध्ये भाजप विरोधात जाणीवपूर्वक अपप्रचार आणि अफवा पसरवण्याचा प्रकार समोर आलाय. ब्राह्मण समाज भाजपच्या उमेदवारांना मतदान करत नाही, अशा खोट्या अफवा गेल्या दोन दिवसांपासून पसरवण्यात येत असल्याचा आरोप भाजपकडून करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दहाचे भाजप प्रभारी अविनाश देशपांडे यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट खुलासा केला की, मतदारांनी अशा कोणत्याही भूलथापांना किंवा अफवांना बळी पडू नये. ब्राह्मण समाज हा सुरुवातीपासून भाजपचा निकटवर्तीय राहिलेला असून आजही तो भाजपच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. देशपांडे म्हणाले की, तिकीट वाटपाचा निर्णय हा पक्षाकडून अत्यंत विचारपूर्वक आणि संघटनात्मक गरज लक्षात घेऊन घेतला जातो. केवळ कुणाचं तिकीट कापले गेले म्हणून समाजामध्ये अपभ्रंश पसरवणं किंवा मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करणं चुकीचं आहे. राज्यात आजही पाच ठिकाणी ब्राह्मण समाजाचे नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत, हे याचं ठळक उदाहरण असल्याचं त्यांनी नमूद केले. दरम्यान भाजपचे नेते सिद्धिविनायक मुळे यांनीही या अफवांचा ठाम शब्दात निषेध केला. ब्राह्मण समाज हा परंपरेनं भाजपलाच मतदान करत आला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजप सरकारनं ब्राह्मण समाजासाठी विविध योजना प्रभावीपणे राबवल्याचं त्यांनी सांगितले. कोणत्याही अपप्रचाराला किंवा अफवांना बळी न पडता प्रभाग क्रमांक दहा मधील भाजपच्या चारही उमेदवारांना बहुसंख्य मतांनी विजयी करावे, असं आवाहन सिद्धिविनायक मुळे यांनी मतदारांना केलं आहे. या अफवांमागे विरोधकांची मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याची खेळी होती. मात्र आता ती पूर्णपणे फसली असून जालना शहरातील संपूर्ण ब्राह्मण समाज भाजपच्या उमेदवारांसोबत ठामपणे उभा आहे, असं भाजप पदाधिकाऱ्यांच्या वतीनं स्पष्ट करण्यात आली आहे.
नमस्कार. आज या ठिकाणी प्रभाग दहाच्या या प्रचार रॅलीसाठी उपस्थित माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीचे नेते अविनाशजी देशपांडे, आमचे उमेदवार विजयजी पवार, सुनीलजी पवार, आमचे मनोजजी इंगळे आणि नईमभाई यांच्या प्रचारासाठी मी धेडकरवाडी या प्रभागामध्ये आलेलो आहे. ज्याप्रमाणे तुम्ही आत्ता प्रश्न केला की काल एक अशी बैठक झाली आणि कोणी अशी काहीतरी बाईट दिलेली आहे की भारतीय जनता पार्टीला मतदान करू नका, तर त्याच्याबद्दल माझं असं सांगणं आहे की जालना शहरामध्ये ब्राह्मण समाज हा बहुसंख्येने राहतो आणि तो वंश परंपरागत भारतीय जनता पार्टीला मतदान करणारा समाज आहे. मग नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली असेल, देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली असेल, ब्राह्मण समाजासाठी ई डब्ल्यू एसचं आरक्षण, परशुराम आर्थिक विकास महामंडळ आणि अमृतसारखी संस्था ज्या नेतृत्वाने दिली ते भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. आणि खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये कोणाला तिकीट मिळालं कोणाला नाही मिळालं हा मुद्दा गौण ठरतो. ज्यावेळेस तिकीट मिळाल्याच्या नंतर त्या सर्व पात्र उमेदवारांसाठी मत मागणं हा त्यांचा त्यांचा हक्क ठरतो आणि समाजाने सुद्धा मतदान करताना एक चांगला विचार करून मतदान केलं पाहिजे. आज भारतीय जनता पार्टीची जालना महानगरपालिकेमध्ये महापौर बनणार आहे आणि सर्वाधिक नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून येणार आहेत. तर ब्राह्मण समाजाला मी देखील विनंती करतो की त्यांनी, आपण भारतीय जनता पार्टीचे मतदार आहोत आणि नेहमीच भारतीय जनता पार्टी ब्राह्मण समाजाच्या मागे उभी राहिलेली आहे, तर मी अशी विनंती करणार आहे की सर्व ब्राह्मण समाजाने या अशा भूलथापांना बळी न पडता भरघोस मताने भारतीय जनता पार्टीच्या या देडकरवाडी कसबा या प्रभागातील चारही उमेदवारांना आणि जालना शहरातील सर्व भाजपा उमेदवारांना मतदान करावे अशी विनंती मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने करतो.
भारतीय जनता पक्ष हा कोणत्या एका विशिष्ट जातीचा नाहीये आणि भारतीय जनता पक्ष प्रत्येक जातीला सर्व समान मानत आलेला आहे. आणि ब्राह्मण समाज हा अतिशय बुद्धिजीवी समाज म्हणून ओळखला जातो आणि तो बुद्धिजीवी समाज असल्यामुळे त्यांनी असा कोणत्याही निर्णय घेणं किंवा भाजप विरोधात आम्ही मतदान करणार आहोत अशी कोणतीही बैठक झालेली नाहीये आणि असा बैठकीत ठरलेलं पण नाहीये. हे अतिशय भूलथापांचा प्रचार चालू आहे. यासाठी ब्राह्मण समाजाने सतर्क राहावं आणि ब्राह्मण समाजाने योग्य त्या व्यक्तीला म्हणजेच भारतीय जनता पक्षाला मतदान करावं असं मी त्यांना मनपूर्वक आव्हान करतो. आणि भारतीय जनता पक्ष हा ब्राह्मणांचाच पक्ष आहे असंही नाहीये, तर हा सर्व साठी सर्वांचा पक्ष आहे. आणि आज ब्राह्मण समाजाला कमीत कमी पाच नगर अध्यक्ष ब्राह्मण समाजाचे महाराष्ट्रातून आलेले आहेत, हे पण ब्राह्मण समाजाने लक्षात घ्यावं. एखाद्या ठिकाणी उमेदवारी मिळाली नाही म्हणून नाराज होण्यासारखं काहीच नसतं. हे राजकारण आहे. योग्य व्यक्तीची निवड व्हावी लागती, योग्य निवडून येणाऱ्या व्यक्तीला तिकीट दिल्या जातं, कारण शेवटी पक्षाचा विजय होणं महत्वाचं असतं. त्या दृष्टीने भारतीय जनता पक्षाचे जे नेते मंडळी आहेत जालन्याचे आमचे, त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय अतिशय योग्य होता. आणि कोणताही उमेदवार किंवा भारतीय जनता पक्षाचा एकही कार्यकर्ता या बाबतीत नाराज नाहीये. पण नाराज नसले तरी बाकीचे लोक मात्र विनाकारण त्याचा उहापोह करत आहेत, तर तो त्यांनी थांबवावा आणि ब्राह्मण समाजाने एकजुटीने भाजपच्या मागे उभं राहावं असं मी पुनश्च एक वार विनंती करतो. धन्यवाद.